पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसाच्या या जोरामुळे विक्रमगड तालुक्यातील वीस गावांचा तसंच काही पाड्यांचा देखील संपर्क तुटलाय. तर पालघर, डहाणू, तलासरी सोबतच वाडा, विक्रमगड या तालुक्यातले नदी नाले देखील तुडुंब भरून वाहत आहेत. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून देहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेलेला आहे. तसंच धरण क्षेत्रात चांगला पाऊस बरसत असल्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत देखील झपाट्यानं वाढ होतीये. पावसाच्या दमदार बरसण्यामुळे पालघर तालुक्यातल्या धुकटणमध्ये तसंच मनोरमध्ये अनेकांच्या घराची पडझड झाली आहे. त्यात घरातील सामान, महागड्या वस्तूंचं मोठं नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यानं अनेक घरांचे पत्रे उडून गेलेले आहेत. त्यामुळे अनेक घरं उघड्यावरती पडल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दुसरीकडे तिकडे उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात सर्वत्र पावसानं चांगली हजेरी लावलेली आहे. तर त्र्यंबकेश्वर, इगतपुरीमध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. दारणा, गंगापूर या धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. त्यामुळे या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दोन्ही धरणात आता एक हजार दशलक्ष घनफुटापेक्षा अधिक पाणीसाठा साठल्याची माहिती मिळते आहे. नाशिक जिल्ह्यात देखील सर्वदूर पावसानं सकाळपासून बरसायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे नाशकात सध्या आल्हाददायक वातावरण बघायला मिळतंय. आणि मुसळधार पावसानं राजस्थानमधील जोधपूरला अक्षरशः झोडपून काढलंय. काल दिवसा अचानक काळोख पसरला आणि थोड्याच वेळात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काही वेळानं पावसाचा जोर इतका वाढला की संपूर्ण शहरात पाणीच पाणी साठलं. शहरात जागोजागी पाणी साचल्यानं अनेकांच्या कार आणि दुचाकी देखील वाहून गेल्या. आपली वाहनं पाण्यातून बाहेर काढताना लोकांची एकच तारांबळ उडाली. दोन दिवस सलग झालेल्या पावसानं मणिपूरच्या इम्फाळमध्ये पूरपरिस्थिती ओढावलेली आहे. मणिपूरमध्ये देखील अनेक भागात झालेल्या मुसळधार पावसानं जागोजागी पाणी साचल्याचं चित्र आहे. पावसाच्या दमदार हजेरीनं इम्फाळमधील मार्केट परिसर तसंच सरकारी ऑफिसेसना जबरदस्त फटका बसलाय. पूर आल्यानं लोकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेकांच्या घरांमध्ये पाणी घुसल्यानं लोक घरं सोडून जायच्या तयारीत आहेत सध्या. दरम्यान आतापर्यंत इम्फाळमध्ये एकशे सहा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे.